हरवलेली व्यक्ती मुख्यमंत्र्यांच्या जाहिरातीत सापडली. महाराष्ट्र सरकारचा गजब कारभार. एखाद्या व्यक्तीचा फोटो जाहिरातीत वापरायचा असल्यास ती व्यक्ती अस्तित्वात आहे की नाही, त्या व्यक्तीचं पूर्ण नाव काय आहे, गाव कुठलं आहे, हे काहीही माहिती नसताना आणि त्या फोटोतील व्यक्तीची किंवा त्यांच्या कुटुंबियांची कुठलीही पूर्व परवानगी न घेता सरकारी जाहिरातीतील फोटो झळकलाच कसा? गंभीर प्रश्न आहे ना? सरकार आणि सरकारचा जाहिरात विभाग असा हा आंधळा कारभार करतोय हे मात्र यावरून सिद्ध झालेलं आहे. मराठीत एक म्हण आहे, आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय. आपल्या महाराष्ट्र सरकारने जनतेच्या पदरात वेगवेगळ्या योजना पडाव्यात म्हणून योजनांची सरबत्ती चालू केलेली आहे. पण याच योजना लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी जाहिरात तर केलीच पाहिजे. मग सरकारी जाहिरात विभाग काय करतंय तर उचल कुणाचा बी फोटो आणि चिटको मुख्यमंत्र्यांच्या शेजारी. वारपट्ट्या. एखादी कंपनी किंवा संस्था कुणा एका क्रीडापटू, अभिनेता किंवा सामान्य व्यक्तीचा फोटो आपल्या जाहिरातीत ब्रँड अँबॅसिडर म्हणून दाखवायचा असेल तर संबंधित कंपनीला त्या व्यक्तीला त्याचं मानधन द्यावं लागतं. मग ते लाखो रुपयात असेल किंवा कोट्यावधी रुपयातही असू शकतं. निवडणुकीच्या तोंडावर सरकारकडे योजनांची आमिष दाखवून लोकांना वाटण्यासाठी पैसे आहेत, पण जाहिरातीत वापरण्यासाठी लागणारा फोटो काढण्यासाठी पैसे नाहीत का? आणि ज्याचा फोटो घेतलाच आहे चोरून त्याला मानधन देण्यासाठी सरकारकडे पैसे नाहीत का? असा थेट सवाल विरोधक आणि सामान्य लोक सरकारला करीत आहेत. नमस्कार, Sangavaमध्ये आपण पाहतोय ठळक बातमी. बातमी आहे राज्य सरकारच्या योजनांपैकी वृद्धांसाठी धार्मिक स्थळांचं दर्शन योजनेतील जाहिरातीत एका ज्येष्ठ नागरिकांचा फोटो चर्चेत आलेला आहे. हा वृद्ध इसम गेल्या 3 वर्षापासून बेपत्ता असून त्याचा फोटो थेट सरकारच्या जाहिरातीत झळकल्याने ही जाहिरात चर्चेत आलेली आहे. आता ज्येष्ठांना घडवणार धार्मिक स्थळांचे दर्शन अशा आशयाचा मजकूर या जाहिरातीवर आहे. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील वरुडे या गावातील ज्ञानेश्वर विष्णू तांबे यांचा हा फोटो आहे. ते गेल्या 3 वर्षांपासून बेपत्ता आहेत. त्यांचा सगळीकडे शोध घेण्यात आला होता, मात्र त्यांना शोधण्यात कुटुंबाला अपयश आलेलं आहे. अखेरीस मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेल्या योजनेच्या जाहिरातीमध्ये त्यांचा फोटो आढळून आल्यामुळं कुटुंबाला एक सुखद धक्का बसलेला आहे. याबाबत बोलताना ज्ञानेश्वर तांबे यांचे सुपुत्र भरत ज्ञानेश्वर तांबे म्हणाले की गेल्या 3 वर्षांपासून आमचे वडील बेपत्ता होते. आम्ही सर्वजण त्यांचा सर्वत्र शोध घेत होतो, परंतु ते सापडत नव्हते. आता त्यांचा फोटो थेट मुख्यमंत्र्यांच्या जाहिरातीत दिसून आल्याने आम्हाला आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी वडिलांची भेट घडवून आणावी अशी विनंती भरत यांनी केलेली आहे. दरम्यान तांबे यांचा फोटो कुठून आला या संदर्भात सरकारने काहीही स्पष्टीकरण दिलेलं नाही. तरी आपल्या कुटुंबातील व्यक्ती सरकारी जाहिरातीत सापडलेली आहे, आता ते कुठे आहेत ते सरकारच सांगू शकेल आणि आपली व्यक्ती घरी येईल असा नातेवाईकांना आनंद झाला असेल. परंतु संबंधित सरकारी यंत्रणेशी संपर्क साधला असता कुटुंबियांना उडवाउडवीची उत्तरं मिळत आहेत, पण तो फोटोतील आपला माणूस काही मिळत नाही. याच संदर्भात फोटोतील व्यक्तीचे नातेवाईक यांनी Sangava न्यूज स्टुडिओमध्ये येऊन आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. पाहुयात फोटोतील व्यक्तीचे मेहुणे श्री अनिल वडगुले काय म्हणतायत.
नमस्कार, मी अनिल वडघुले. खरे तर गेली 4-5 दिवसापासून शासनाच्या काही साईडवरती आणि प्रसिद्धी माध्यमावरती महाराष्ट्र शासनाची एक जाहिरात फिरते आहे. ती जाहिरात आहे वयोवृद्धांना शासनाच्या वतीनं मोफत यात्रा आणि देवदर्शनाची. अशा शासनाच्या अनेक योजना सध्या चालू आहेत, त्यामधली ही एक योजना आहे आणि त्याच्यातली ही जाहिरात गेली 8 दिवसापासून प्रसिद्धी माध्यमावर फिरते आहे. परंतु त्या जाहिरातीमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या शेजारी जो फोटो जाहिरातीमध्ये वारकरी म्हणून लावण्यात आलेला आहे, तर तो फोटो म्हणजे आमचे मेहुणे ज्ञानेश्वर विष्णू तांबे, मुक्काम पोस्ट राहणार वरुडे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या गावातली ती व्यक्ती असून ते आमचे मेहुणे आहेत. आणि खरे तर 3 वर्षापूर्वी ते घरातून निघून गेलेले आहेत. ते गेली 3 वर्ष आम्ही त्यांचा शोध घेतो आहोत, परंतु ते आम्हाला सापडलेले नाही आहेत. कारण 3 वर्षापूर्वी जवळजवळ 1 वर्षभर आम्ही त्यांचा शोध घेत होतो, परंतु शोध घेत असताना अनेक वर्तमानपत्रांना वगैरे आम्ही बातम्या दिलेल्या होत्या, सर्वांना कल्पना दिली होती, अनेक नातेवाईकाकडे त्यांचा शोध घेतला. परंतु त्यांचा तो मूळ स्वभाव होता की एकदा गेले की ते 15-15 दिवस, महिना महिना बाहेर फिरत असायचे आणि महिन्यानंतर ते पुन्हा घरी यायचे. त्या हिशोबानं आमच्या डोक्यामध्ये तेच राहिलं आणि पुढे करता करता शोध घेता घेता 1 वर्षाचा कालावधी लोटला आणि वर्षभर जेव्हा ते कुठेच मिळून आले नाहीत तेव्हा त्यांचा कदाचित मृत्यू झाला असं समजून आम्ही शोध थांबवला. आणि त्यानंतर तब्बल 3 वर्षानंतर आज या शासनाच्या जाहिरातीवरती माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथभाई शिंदे यांच्या शेजारी मोफत यात्रेच्या पोस्टरवरती त्यांचा फोटो मिळून आला. खरं तर माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे त्यांना माझी अशी एक विनंती आहे की आपल्या शेजारी जाहिरातीमध्ये असणारी ही व्यक्ती ज्ञानेश्वर विष्णू तांबे हे आपल्याला कुठे मिळून आले?
आणि त्यांचा फोटो आपल्याला कुठे मिळाला? खरं तर काही दिवसांपूर्वी आम्ही मंत्रालयामध्ये या जाहिरात विभागाकडे चौकशी केली. चौकशी केली असता आम्हाला तिथून असं सांगण्यात आलं की 15 दिवसापूर्वी मुख्यमंत्री साहेब हे पंढरपूरला यात्रेची तयारी पाहण्यासाठी गेले असता सरकारी यंत्रणेनं त्या ठिकाणी काही वारकऱ्यांचे फोटो काढले आणि त्यातला हा एक वारकऱ्याचा फोटो आम्ही या जाहिरातीवरती लावला आहे. परंतु खरं सांगायचं तात्पर्य म्हटलं तर ती व्यक्ती आज अस्तित्वातच नाही असा सर्वांचा समज आहे. परंतु मग शासनाच्या यंत्रणेला जर ती व्यक्ती पंढरपूरमध्ये भेटली असेल तर त्यांनी काढलेला तो ओरिजिनल फोटो आम्हाला द्यावा किंवा ती व्यक्ती आम्हाला शोधून द्यावी. आमचे सर्व नातेवाईक त्या व्यक्तीला भेटण्यासाठी आसुसलेले आहेत. सरकारी यंत्रणेला फोटो काढण्यासाठी जर ती व्यक्ती भेटली असेल तर त्या यंत्रणेनं त्या व्यक्तीचा शोध घेऊन आमच्या नातेवाईकांच्या ताब्यामध्ये त्यांना द्यावं अशी माननीय मुख्यमंत्री महोदय यांना आमची विनंती आहे. शासनाने अनेक योजना जाहीर केलेल्या आहेत. अनेक योजनांवरती वेगवेगळ्या लोकांचे फोटो ते टाकतात. लाडकी बहीण योजना आहे, लाडका भाऊ योजना आहे. त्याच पद्धतीची ही एक योजना शासनाने काढली की वयोवृद्ध लोकांना आम्ही मोफत यात्रा घडवणार, देवदर्शन घडवणार. मग तुम्ही देवदर्शन घडवणार हे ठीक आहे, परंतु त्या देवदर्शनाच्या पोस्टरवरती मुख्यमंत्र्यांच्या शेजारी तुम्ही जो फोटो लावता तो नेमका कुणाचा आहे, ती व्यक्ती अस्तित्वात आहे का, या सर्व गोष्टींची शहानिशा करून तुम्ही तो फोटो लावायला पाहिजे. किंबहुना त्या नातेवाईकांची परवानगी तुम्ही घ्यायला पाहिजे की या व्यक्तीचा फोटो आम्ही जाहिरातीवरती लावू शकतो का. परवानगी देणं न देणं, नाकारणं हा सर्वस्वी अधिकार त्या व्यक्तीच्या नातेवाईकांचा आहे. किंबहुना एक मेहुण्याच्या नात्यानं मी सुद्धा शासनाला काय सांगायचे ते सांगू शकलो असतो, परंतु आम्हाला कुणालाही कुठल्याही घटकाला नातेवाईकाच्या कुठलीही कल्पना न देता हा फोटो त्या जाहिरातीवरती लावला म्हणजे शासकीय यंत्रणा आम्हा नातेवाईकांच्या भावनेशी खेळते आहे. हा आमचा शासकीय यंत्रणेला आक्षेप आहे, आमचा आरोप आहे शासकीय यंत्रणेशी. तेव्हा यापुढे असा कुठलाही फोटो लावताना शासकीय यंत्रणेनं सर्वतोपरी हा विचार करावा, तो फोटो कुठला आहे, अस्तित्वात असणाऱ्या व्यक्तीचा आहे का मृत व्यक्तीचा आहे, ही शहानिशा केल्याशिवाय फोटो कुठेही शासनाचा वापरू नये. केंद्र शासनाच्या अनेक योजना चालू आहेत. प्रत्येक पेट्रोल पंपावरती मोठमोठे कटआउट लावलेले आहेत. साईडला पंतप्रधानांचा मोदी साहेबांचा फोटो आहे, दुसऱ्या साईडला सिलेंडर दाखवलाय, त्या सिलेंडरवरती एक वृद्ध महिला बसलेली आहे. त्यावेळी सुद्धा त्या वृद्ध महिलेच्या घरी, ती वृद्ध महिला ही झारखंडची, त्यावेळी सुद्धा त्या झारखंडमधील त्या वृद्ध महिलेच्या घरी प्रसिद्धी माध्यमाची लोक गेले असता तिथे असं सांगण्यात आलं की त्या महिलेनं सांगितलं की इथे माझी चूल आहे, त्या चुलीवरती मी माझा स्वयंपाक करते आणि माझा उदरनिर्वाह करते, मला कुठे सिलेंडर आहे? ते म्हणे तुम्हाला शासनानं सिलेंडर फुकट दिलेला आहे. कुठं? म्हणे मी चुलीवर स्वयंपाक करते, बघा माझी चूल, दाखवा माझ्या घरामध्ये दाखवा सिलेंडर. आणि मग त्यांना विचारले की तुम्ही त्या सिलेंडरवर बसलेला फोटो कसा काय? म्हणले मला माहितीच नाही कधी फोटो काढलाय माझा आणि त्या सिलेंडरवर कधी लावलाय कुणी माहितीच नाही. त्यावेळेला सुद्धा त्या मोफत सिलेंडर योजनेचा असाच पर्दाफाश करण्यात आला.
तशाच पद्धतीची ही मोफत देवदर्शनाची योजना महाराष्ट्र शासनानं काढली. या योजनेचा सुद्धा या फोटोच्या माध्यमातून आता असाच पर्दाफाश झालेला आहे. शासनाने कुठल्याही तारतम्य न बाळगता तो फोटो त्या जाहिरातीवर लावलेला आहे. आम्हा नातेवाईकांच्या भावनेशी शासनाने खेळू नये. तो फोटो काल परवापासून त्या जाहिरातीच्या पेजवरून सुद्धा हटवण्यात आला, कारण मंत्रालयामध्ये सर्वांकडे ती पोस्ट गेलेली आहे, ती जाहिरात गेलेली आहे, विरोधी पक्ष नेत्याकडे गेलेली आहे, सत्तामधल्या सर्व मंत्र्याकडे, आमदाराकडे ती पोस्ट पोहोचलेली आहे. पक्षप्रमुख शिवसेनेचे माननीय उद्धवजी ठाकरे साहेब त्यांच्याकडे ती पोस्ट गेलेली आहे. आज जवळजवळ बऱ्यापैकी वर्तमानपत्रांमधून सुद्धा त्या जाहिरात बातम्या छापून आलेल्या आहेत आणि तिथून पुढे त्यांनी मग या जाहिरातीच्या पेजवरून तो फोटो काढण्यात आला. आम्हाला या पलीकडे मी जास्त काही बोलणार नाही, परंतु फक्त शासनाने आमच्या भावनेशी खेळू नये. एकतर आमची व्यक्ती आम्हाला शोधून आणून द्या, तुम्हाला सापडत नसेल तर फोटो काढण्यापुरती कुठे सापडली हा महत्वाचा मुद्दा आहे. तर ती व्यक्ती एकतर आम्हाला शोधून द्या किंवा जो ओरिजिनल फोटो त्यांचा तुम्हाला पंढरपूरमध्ये तुम्ही घेतला तो फोटो आम्हाला शासकीय यंत्रणेने द्यावा. ज्या ठिकाणी पंढरपूरमध्ये सरकारी यंत्रणेनं तो फोटो त्यांचा काढला, एकतर ते ठिकाण आम्हाला दाखवा, त्या ठिकाणावरती जाऊन आम्ही त्या ठिकाणी आमच्या व्यक्तीचा शोध घेऊ किंवा त्या ठिकाणावर काढलेला पूर्ण फोटो शासनाने आम्हाला द्यावा, म्हणजे आम्हाला पुढील शोध घेण्यास सोपं जाईल. एवढीच आपल्याला माझी विनंती आहे. धन्यवाद.
नातेवाईकांच्या म्हणण्यानुसार सरकार त्या फोटोतील व्यक्तीचा शोध घेऊन कुटुंबाच्या ताब्यात देणार का, किंवा सरकारने त्या व्यक्तीचा फोटो कुठे काढला आहे ती जागा दाखवणार का, किंवा घरातून निघून गेलेली ती व्यक्ती शोध घेऊनही गेल्या 3 वर्षात सापडलेली नाही, त्या व्यक्तीचा सरकारी जाहिरातीत विनापरवाना वापरलेला फोटो आणि सरकारकडून संबंधित कुटुंबियांच्या भावनांशी जो खेळ झालेला आहे त्याची भरपाई सरकार कशी करणार हा प्रश्न मात्र अजूनही अनुत्तरितच आहे. समाजातील विविध घडामोडींची माहिती जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.